नमस्कार मंडळी, आज आपण आर्थिक समस्या दूर व्हावी आणि घरात धनवृद्धी देणाऱ्या सात वस्तू पाहणार आहोत. या वस्तू घराची श्रीमंती वाढवतात. तुम्हीही या वस्तू घरी आणा, जेणेकरून तुमची आर्थिक समस्या दूर होतील आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल. चला तर मग जाणून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धनवृद्धी देणाऱ्या या सात वस्तू घराची श्रीमंती वाढवतात. तुम्हीही घेऊन या. घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी असतो. अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते, जसे की रोप, वेली, झुडूप आणि कोणतेही सूर्य तथा लक्ष्मी यंत्र. या गोष्टी घरात सकारात्मकता वाढवतात. त्याचवेळी बंद पडलेली घड्याळ, तुटलेली वस्तू, अडगळीच्या गोष्टी इत्यादीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मात्र पुढे दिलेल्या सात वस्तू घराला संपन्नता प्रदान करतील. चला तर मग पाहूयात कोणत्या आहेत त्या सात वस्तू. हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे मानले जाते की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि तुमचे उत्पन्न वाढते. हत्तीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हत्तीची मूर्ती घरात ठेवा. भगवान विष्णूचा दुसरा अवतार कूर्म कूर्म अवतार होता. त्याचे प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरात ठेवणे शुभ मानले जाते. भगवान विष्णूचा निवास जेथे असेल तेथे लक्ष्मीचाही निवास असेल हे उघड आहे. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात कोणत्याही धातूपासून बनवलेले कासव ठेवले जाते. कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायात वृद्धी होते. पौराणिक कथांमध्ये कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टींची उणीव भासत असेल तर घरात कामधेनूची मूर्ती ठेवावी. घरात पिरॅमिड ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच जर स्वतःचे घर बांधायचे स्वप्न पाहत असाल तर राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचा पिरॅमिड ठेवावा. यामुळे तुमचे घर घेण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते.
घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. असे म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असतो. म्हणूनच श्रीमंत लोक आपल्या घरात घुबडाची मूर्ती ठेवतात. यामुळे उत्पन्न झपाट्याने वाढते आणि मालमत्ता खरेदी करण्याच्या संधीही उपलब्ध होतात. श्रीमंत लोकांच्या घरी स्वागत कक्षेत गणपतीची मूर्ती ठेवली ठेवलेली दिसते. यामागील कारण म्हणजे गणपती सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून पूजनीय आहे. त्यांच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि त्यांच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडते. श्रीमंत लोकांच्या घरात लक्ष्मीची मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता कप कपाटाजवळ, तिजोरीजवळ किंवा देवघराजवळ ठेवली जाते. तिची नित्यनेमाने पूजा केली जाते. ज्यांना ही मूर्ती घेणे शक्य नाही त्यांनी देवघरात रोजच्या पूजेत लक्ष्मीचे चांदीचे नाणे ठेवले तरी मोठा लाभ होतो. अशा होत्या या सात वस्तू ज्या तुम्ही घरी आणल्या तर तुमची श्रीमंती वाढवतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.